Chandrapur जिल्ह्यातील बल्लारपूर येथे पोक्सो कायद्याच्या जनजागृतीसाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराच्या माध्यमातून शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षक यांना पोक्सो कायद्याबाबत जागृत करण्यात आले. विविध विभाग, पोलीस प्रशासन व शिक्षण विभागाने यासाठी पुढाकार घेतला. प्रत्येक शाळा आणि कॉन्व्हेंटमध्ये पोक्सोविषयक तक्रारी हाताळण्यासाठी समित्यांचे गठन करण्याचे निर्देश देण्यात आलेत. पाल्यांसह पालकांनाही याबाबत संवेदनशील करण्यासाठी उपाययोजना आखल्या जाणार असून शाळा महाविद्यालयांशी संबंधित शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आणि पालकांनी पोक्सो विरोधातील जनजागृती कार्यशाळेत सहभाग घेतला.
तुमच्याकडे असतात ना मुलं, घरून निघाल्यानंतर मुलं शाळेत जातात आणि त्या शाळेत त्यांना सुरक्षित वातावरण मिळालं पाहिजे हीच प्रत्येक पालकाची आणि त्या बालकाची अपेक्षा असते. तर मग आपण ते देतो का त्यांना?
हे पॉक्सो ॲक्टची माहिती सर्वांना व्हावी यासाठीचं या कार्यक्रमाचं आयोजन आहे. आजकाल अ, समाजामध्ये अ, बरेच असे गुन्हे होत आहेत, अपराध होत आहेत. अ, मुली असो की मुलांवर असो, या प्रकारचे अत्याचार होत आहेत. तर ते त्या संबंधाने अवेअरनेस व्हावं, लोकांमध्ये जनजागृती व्हावी, शाळा असो, समाज असो की कुठेही असो, त्या अनुषंगाने माहीत व्हावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि हे खूप चांगलं कार्यक्रम आहे.